आम्ही मच्छी मार्केटमध्ये थांबले हल्ली इकडं.
काय दुकान घालवता नसतं, दूध महाग झाले हा.
मनच भरत ना पप्पांचा, निस्ता मच्छी, निस्ता मच्छी, प्रत्येक दुकानावर थांबल्यान.
आणि रोज जाऊन चालू जशी ताजी मच्छी आणतात, सुकी मच्छी नेऊन आम्ही फ्रीजमध्ये ठेवतो.
फ्रीजमध्ये ठेवतो नेऊन.
आणि जत्रेन चाललोय. ए पिंचुकडी. बोलीमध्ये, कारण की यावेळी सांगितलं इथं टेस्ट जाम बरं आहे. तर मम्मी, पप्पा, मी आणि पिंचू आणि सगळी जेवण.
हल्ला बोल.
बघू, आमचा संध्याकाळचा प्लॅनिंग आहे गाईज. पहिले कुठेतरी जाते मी काहीतरी काम.
आम्ही निघलो डायरेक्ट जायला साजगावला सगळे. ए बबडे, ए इकडे आपण लाईव्ह आहे, लाईव्ह.
आणि आम्ही आहे ना आता मच्छी बघतो. सगळीकडं लय महाग मच्छी आहे, कारण की पाऊस पडलाय म्हणून. हा. घेतला तर आम्ही इथे घेऊन चाललो. तर गाडी खाऊ मी एवढा सगळा घेतलाय सगळा.
इकडे इकडे, लवकर ये, लवकर लाईव्ह यायची आपल्याला. चल. निघली सगळे आता.
आणि खाता मी खाते चॉकलेट. आणि मम्मी सात इथून खेळणी बघता. ते नाही, वाजवाचं बघा ना, वाजवाचं ते नाही. हा, तेव्हा तो खुलकुल्यांचा हक्का तो घ्या.
साठा करीत ठेवले आणि ते पालणं पण चालू झालं बघा तिकडं. बबडे काय?
आणि आम्ही आता यो सगळा फिरायला आलो, गोल राऊंड मारायला मस्तपैकी. तर चलो पिंचुडी.
तुला लाबुबू झाला.
डंपर बघ कसलाय, बघूया.
तूच माझा लाबुबू आहे.
डंपर.
इकडं पालणं चालू आहेत, इकडचं पालणं बंद आहेत, हे बंद आहेत. या पालण्याच्या आता फुगा भेटला की म्हणजे डायरेक्ट हवेनच. बबडे, ते बघ, डोल्यान घालशील मोरला त्या.
आणि इकडे आहे ना आमचं फेमस पकोडा आलेला, ते आम्ही घेत आहोत. इकडे आहे ना मी आता चाय बनवून आणला. आम्ही येतो आता चाय पिऊन. मी खारी करते चाय नाही पित. चला आता.
चहा दुकान घालवता नसतं, दूध महाग झाले हा. चहा पण पियाचा.
परमिशन घ्या तिकडून, मग खारी भेटेल.
ए मावडी.
ओ निघले. इकडे आहे ना मी बोंबील फ्राय बनवलं. मम्मी सकाळी काहीतरी पोपट का हलवा मसाला ते चाललेला. आणि इथं ती काट्या काट्यांची सुद्धा रस्सा आहे. तर मी इथं बोंबल आणि भात खाऊन तर चलो नंतर हे पसारा टपतं.
साजगावची जत्रा चालू झालेली आहे, तर
बघू, आमचं संध्याकाळचा प्लॅनिंग आहे गाईज. पहिले कुठेतरी जाते मी, काहीतरी काम.
आम्ही पनवेलला ते करते आणि मग संध्याकाळी आम्ही तयारी करून जाऊ साजगावला. तर चलो, सिंगल आले आमच्या बाथरूममध्ये. मी ना झोपून उठलो मी आणि इथे आमची तयारी चालू आहे. कशासाठी ते आम्ही गाडीत बसलो सांगतो.
आणि आमची आता तयारी बियारी झाली आणि आम्ही निघलो डायरेक्ट जायला साजगावला सगळे. ए बबडे, ए इकडे आपण लाईव्ह आहे, लाईव्ह. इकडे इकडे लवकर ये, लवकर लाईव्ह यायची आपल्याला. चल. निघली सगळी आता. आमचा काय लाईव्हचा सेटअप लावले आम्ही इथं, नवीन आणले, जरा टेस्टिंग करतो त्याची कशी काय.
आणि आम्ही आहे ना साजगावला पोचलो आता आणि जत्रेन चाललोय. ए पिंचुकडी, कुठे आली तू? चला, आम्ही चाललो पालण्याच्या इकडे. आणि आता आहे ना आम्ही मंदिराच्या साईडला चाललो. पप्पा, मी लावलं तर चला. आणि आम्ही आहे ना आता मंदिरात चाललो ना आतमध्ये. चलो. आणि आम्ही आहे ना आता आतमध्ये दर्शनाला आलो आणि लय भारी दर्शन भेटला पिंचूला. पिंचूला आतमध्ये देसा. इथून देसा जा तुला. मम्मी. आणि आम्ही आहे ना आता खाली चालून ते जिन्यावरशी उतरून, म्हणजे पायऱ्यांवरशी उतरून चालून आता ते साईडला. आणि पिन्सूची फॅन फॉलोविंग खूप जास्त भेटलेली, पिन्सूचा सबस्क्रायबर्स. तर चला, आता आम्ही खाली चाललो आस्ते आस्ते. तर चलो. आणि मम्मी सात इथून खेळणी बघता. ते नाही, वाजवाचं बघा ना, वाजवाचं ते नाही. हा, तेव्हा तो कुलकुलांचा अक्का तो घ्या. आम्ही सगळी खेळणी बघताना आणि मी आता इथे क्लिप बघतो म्हणा. इथून आहे ना आता दोन खेळण्यांची घेतली. तर चला, आम्ही चाललो. मी क्लिप घेतलं. हो, इथं रब्बर भारी होतं बघ इथं छोटं. तुम्हाला चला मग. आम्ही क्लिप घेतला आणि तिकडून आहे ना पिल्लोनी पेन्सिल आणि इरेझर आणि शॉर्पनर सांगितलं, ते घेतलं आणि एक माऊला घेतला शॉर्पनरचा. तर चला, आणि इथं बघा. आणि चाललो आम्ही इकडं. खेळणी खेळणी खेळणी. आता गर्दी वाढत चालली. चला, आस्ते आस्ते निघू. चला वाटतं बाहेर.
लागले आता.
बाबा बाबा.
तुझं
आणि इकडून आहे ना आम्ही मिनी क्लिप वगैरे घेऊन नंतर आम्ही इथं काहीतरी भांडे बघतो मम्मी. नको, चला आगे चलो, आगे चलो. आणि इकडून आहे ना आम्ही आंबवडी घेतली. आणि चलो
चला.
चलो. आणि आम्ही आता यो सगळा फिरायला आलो, गोल राऊंड मारायला मस्तपैकी. तर चलो पिंचुडी.
तुला लाबूबू जा लाबूबू.
डंपर बघ कसलाय बघूया.
तूच माझा लाबूबू आहे.
डंपर बघ.
डंपर पाहिजे, डंपरीन तू बशी लागती.
बघूया. आणि आम्ही आहे ना आता सगळी चालत चालत मच्छी मार्केटच्या साईडला चाललो. चला, म्हणजे धूल नाही तरी बरीच कमी आहे धूल. तर चलो.
ना.
ओ आणि आम्ही आहे ना आता मच्छी बघताव. सगळीकडं लय महाग मच्छी आहे कारण की पाऊस पडलाय म्हणून. हा.
आणि आम्ही आहे ना आता सगळी शॉपिंग कंप्लीट म्हणजे नाही झाली अजून. मम्मीच्या तिकडे गेल्यान मच्छी आणायला गेल्यान, तर आम्ही मधीन फुगं जेवून तोरू बिरून ठेवल्यान बेबीनी.
फुगं घेऊन आम्ही तोडलं बिरलं.
का रे बाबडे, फुगं जेवून तोडू बिडून ठेवल्यान.
डॅडीला मारू. दिसू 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 कुठे असं
<laughs> आम्ही मच्छी मार्केटमध्ये थांबले हल्ली. इकडं पालणं चालू आहेत, इकडचं पालणं बंद आहेत, हे बंद आहेत. या पालण्याच्या आता फुगा भेटला की म्हणजे डायरेक्ट हवेनच. बबडे ते बघ डोल्यान घालशील मोरला द्या. आम्ही इच्छा आहे ना एव्हा यो घेतला एक
काजू घेतलं
आणि सुतारमणी घेतली दोन्ही पण. आणि पप्पांचा का मच्छी यास ना अजून मनच भरत ना पप्पांचा, निस्ता मच्छी निस्ता मच्छी प्रत्येक दुकानावर थांबल्यान.
आणि रोज जाऊन चालू जशी ताजी मच्छी आणतात, सुकी मच्छी नेऊन आम्ही फ्रीज मध्ये ठेवतो आहे.
फ्रीज मध्ये ठेवतो नेऊन साठा करीत ठेवले. आणि ते पालणं पण चालू झालं बघा तिकडं. बबडे काय निसती मच्छी मच्छी बघायला जाते ग तू?
नुसती बाव खाते बाव, बबडी पण बाव आहे.
बबडे ए बबडे तू काय मच्छी मच्छी करते रे निसती?
त्यांचा मिक्स आहे, आपला वेगवेगळा आहे. चला आता. आणि इकडून आहे ना आम्ही कच्चा आंबा आणि गोड आंबा घेतला. तर आम्ही घेऊन चाललो तर गाडी खाऊ. मी एवढा सगळा घेतलाय, सगळा संसार. चलो.
आणि आम्ही आहे ना आता जेवायला आलो लजीज खोपोलीमध्ये, कारण की यावेळी सांगितलं इथं टेस्ट जाम बरं आहे. तर मम्मी, पप्पा, मी आणि पिंचू आम्ही सगळी जेवायला.
हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला कसा बोलता बघा तिथे. हल्ला बोल, हल्ला कर, हमला कर, हमला कर. हा सांगतो.
आणि इकडे आहे ना आमचं फेमस पकोडा आलेला, ते आम्ही घेतो पहिले खाऊ. तर चलो. आणि आमचा आहे ना आता तंदुरीचा टॉवर आलेला आहे, तो आम्ही घेतो खाऊ. आणि इकडे आहे ना आमचा शेजवान चिकन फ्राय राईस पण आलेला आहे, पप्पाच्या रोट्या, आणि आम्ही घेतो आता राईस खाऊ. आणि इकडून आहे ना आम्ही आता पान खातो, मी खाते चॉकलेट पान.
ये चॉकलेट ले ले, चॉकलेट ले ले रे बाबा.
घेऊ पाहिजे होतं ना.